कमीरा बाटिका सेवेचा सेवक दीनपण रंकवले. कारण का परमार्थामध्ये आल्यानंतर बटीक म्हणून सेवा करावी, बटीक म्हणून. हो, कारण का मी मुंबईला गेलतो, मुंबईला, कारण का आपले आतो फंड आहेत मुंबईला राहतात, कारण का मला माहित आहे तिथे कसं आहे ते. हो, कारण का मुंबईमध्ये गेलो कीर्तनाला, कारण तिथं कुत्रे होते, कुत्रे. कुत्र काय करायचं, शेपूट हालताना खाली वर करायचं, खाली वर करायचं. मी बघतच बसलो असं. मला आमच्या मराठवाड्यामध्ये पुण्यामध्ये कुत्र शेपूट आडवं हलवत आहे, हे तर भानगड काय? लक्षात ठेवा. हो, माझ्या लक्षात आलं. कारण का मुंबईमध्ये कुत्र्याला शेपूट आडवं करला पण जागा शिल्लक नाही.
विठाला विठाला विठाला
अजून एक सांगतो मुंबईचा द्रष्टा. मुंबईमध्ये घर लहान असतात, कारण का कल्पनेची बाधा नोहे काही काळी, श्री संत मंडळी सुखिया. परमार्थामध्ये आल्यानंतर कल्पना नसावी बर का, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला महाराज तो रातभर दिवसभर विचार करायचा, आपलं लग्न होणार आहे, लग्न होणार आहे. झालं नव्हतं बरं का अजून. हो, हा? वा वा वा, ताई तुमचं झालं ना का? झाले वाटते. हो, लग्न होणार आहे, स्वप्न बर का. हो, ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी नाम आहे. हो, कारण दिवसभर विचार करायचा आपलं लग्न होणार आहे. घर होतो, घराच्या शेजारी एक वट्टा होता, 7 फूट खड्डा होता, गटार होती गटार. आणि झोपला ना तो संध्याकाळी बायको स्वप्नात आली. लग्न झालं का? लग्न झालं नव्हतं, स्वप्नात बायको आली आणि एक पोरग बी झालं. काय झालं? काही नाही असं मला हसवाले शेवटला. विठ्ठल.
आणि बायको प्रेमात आली. आओ एक पोरग झालं, जरा पलीकड सरका ना, सरकला ना मायेच्या पोटी. मालक दुसरं पोरग झालं, कुठं झोपत म्हणे सरका ना पुढे, सरकलं ना पुढे. तिसरं झालं, मालक सरका ना पुढे, सरकला ना महाराज, सरकाला गेला तर कटाळी. आता मला सांगा, स्वप्नातली बायको कंबर मोडती, जित्या बायका ठेवतील का आपल्याला? विठ्ठला विठ्ठला. अजून एक दृष्टांत सांगतो, लय असा तर असतो तुम्हाला लक्षात. शास्त्रात नंतर जातो. हो, मुंबईला कीर्तनाला गेलो आणि मुंबईला कीर्तन चालू असताना कीर्तनात सांगितलं, अरे दानशूर कोण आहे का इथं? त्या ताईला राग आला ना, तुम्हाला असं का, तिनं काय केलं, वाघमारे महाराजाला ते पुन्हा आणि काढलं ना गळ्यातलं लाकीट आणि हाणलं ना तोंडावर. हाणचाल का तुम्ही? मी काय घेणार नाही, पण तू प्रयत्न करा तो. हा, लगेच खिशात घालतो, मागच्या मागच पळून जातो. हो, मी बी काय केलं, उचललं आणि खिशात घातलं. कीर्तन संपल्या संपल्या मागच्या माग गुण. ड्रायव्हर म्हणला, मालक पाकिट आपलाच. अरे गबस, माल भरपूर आहे आपल्या. घरी आलो महाराज, बायको तर पंचारती घेऊन उभारली होती. बायकोला नारळ दिलं, म्हणले पाकिट. अगं गब्बस, माल भरपूर आहे. सकाळी उठलो, स्नान केलं, आपल्या आरत्या केल्या, ग्रंथ वाचला, खिशात माल तसाच होता. सोनाऱ्याच्या दुकानात गेलो, सोनार म्हणला, महाराज आज सकाळ सकाळी, म्हणला आज तुम्हाला कॉफी पाजणार. त्याला वाटलं महाराजाकडे माल भरपूर आहे.
कॉफी पिली महाराज, खिशातला माल काढला आणि काय केला, त्या टेबलवर ठेवला. त्या सोनारानं खालून वरून पाहिलं, बेंट्रीच निघाल.
विठाला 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 विठाला.
मज राम नामे होईल श्रवण, घडिले भोजन उष्टिष्टांचे, कमी रबाटी कसेवेचा सेवक. एक दृष्टांत देतो, विषयाला पूर्ण विराम देतो. हो हो हरी प्राप्तीचे उपाय.
धरावे संताचे पाय, धरावे संताचे पाय, तेने साधते साधन, तेने साधते.
कारण का शास्त्रातला दृष्टांत देतोय तुम्हाला. विश्वामित्राने किती वर्षे तपश्चर्या केली? बोलत चला, बोलत चला. विश्वामित्राने किती तपश्चर्या केली? 60,000 वर्षे तपश्चर्या केली. वशिष्ठानं फक्त एक क्षण, क्षणोक्षणी हाची करावा विचार. एक क्षण, 12 वर्षे तपश्चर्यामध्ये एक क्षण महाराज लक्ष.